ऐगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
नमस्कार. आज नवरात्रीचा रंग निळा. मुलांना निळा रंग कळावा. निळा रंग हा देखील मूळ रंग आहे आणि निळ्या रंगाचे अनेक उपयोग आहेत किंवा महत्त्व आहे. तर मानसशास्त्रीयदृष्ट्या निळा रंग हा शांततेचं प्रतीक मानलं जातं. आत्मविश्वास निर्माण करणारा रंग असं मानलं जातं. आणि त्याचप्रमाणे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा निळा रंग हा डोळ्यांना शांतता देणारा आणि ज्यांना झोप येत नसेल त्यांनी निळ्या रंगाच्या लाईटमध्ये शांत डोळे मिटून झोपल्यानंतर शांतपणे झोप लागते असं आरोग्यशास्त्र सांगतं. असे निळ्या रंगाचे विविध उपयोग आहेत आणि यासाठीच मुलांना निळा रंग कळावा यासाठी इथे सजावट निळ्या रंगाची केलेली आहे. मागे निळ्या रंगाची लाईट सोडलेली आहे, निळी फुले आणि तिथे मुलांकडून काही वस्तू मागवून घेतलेल्या आहेत. निळ्या रंगाच्या ज्या काही वस्तू आहेत त्या खेळणी मांडलेली आहे आणि त्याचप्रमाणे मूळ रंग तयार करून इथे ठेवलेले आहेत आणि निळ्या बुट्टीवरती ते ठेवलेलं आहे, जेणेकरून मुलांना निळा रंग कळावा. नमस्कार. कोल्हापूरची अंबालक्ष्मी ही 3.5 शक्तिपीठातील एक पूर्ण शक्तिपीठ मानलं जातं. कोल्हापूर परिसरामध्ये अंबाबाईने अनेक राक्षसांचा वध केला, तर म्हणून ती तारण करती म्हणून तिच्याकडे सगळेजण एक मागणं मागत असतात की आमच्या आयुष्याचं तारण पालन तिने करावं, अशीच प्रार्थना त्या अंबा भवानीच्या चरणी अर्पण करते.
सुरवरवर्षिणि दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि.
सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्ग निजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐ शतखण्ड विखण्डित रुण्ड वितुण्डित शुण्ड गजाधिपते रिपुगजगण्ड विदारण चण्ड पराक्रम शुण्ड मृगाधिपते निज भुज दण्ड निपातित चण्ड निपातित मुण्ड भटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासुनी घटस्थापना ती करुनी हो. मूलमंत्र जप करुनी भोवती रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो, सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भाळी भांगी शेंदूर भरुनी हो, उदो कार्य गरजती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्ध्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविता हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंगा गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बारवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती राहिली उभी जगजननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती होम हवने सद्भक्ती करुनी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघेसी मोलंघनी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबेत्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
ऐरण दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्झर शक्तिभृते चतुरविचार धुरीण महाशिवदूत कृत प्रमदाधिपते दुरित दुरीह दुराशय दुर्मति दानवदूत कृतान्तमते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
आभाळी चला जाऊ उडत, निळ्या निळ्या आभाळी चला जाऊ उडत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत. चांद मामा पाहुण्यांना गोड खाऊ देणार, चांद मामा पाहुण्यांना गोड खाऊ देणार. सांगा सांगा लवकर कोण कोण येणार, सांगा सांगा लवकर कोण कोण येणार. पतंगाच्या विमानाची वेळ आली भरत, पतंगाच्या विमानाची वेळ आली भरत. घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत. विहिरी तिथे खूप झाडे, बासुंदीच्या विहिरी तिथे खूप झाडे, जादूच्या झाडावर रसगुल्ले पेढे, जादूच्या झाडावर रसगुल्ले पेढे. खाऊन घ्या खूप खूप पोट खिसे भरत, खाऊन घ्या खूप खूप पोट खिसे भरत. घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत. आभाळात भेटेल देव बाप्पा मोठा, आभाळात भेटेल देव बाप्पा मोठा. मिशी दे टाकून एकदम होईल छोटा, मिशी दे टाकून एकदम होईल छोटा. देव बाप्पा खेळताना कधी नाही रडत, देव बाप्पा खेळताना कधी नाही रडत. घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत. गंमत जम्मत ऐका बघू द्या टाळी, गंमत जम्मत ऐका बघू द्या टाळी. बाप्पाच्या घरी रोज दसरा दिवाळी, बाप्पाच्या घरी रोज दसरा दिवाळी. नाचू गाऊया हाती फुलबाजी धरत, नाचू गाऊया हाती फुलबाजी धरत. घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत. निळ्या निळ्या आभाळी चला जाऊ उडत, निळ्या निळ्या आभाळी चला जाऊ उडत. घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून मग खाली येऊ परत, घसरगुंडीवरून टाळ्या येऊ परत.